हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बघणार आहोत खव्याचे रसरशीत गुलाबजाम कसे बनवायचे. खव्याचे गुलाबजाम सर्वांनाच आवडतात, पण ते बऱ्याच जणांना जमत नाही, कारण ते बिघडतात, त्यात आतपर्यंत पाक मुरत नाहीत, तसेच ते तळताना तुटतात, केव्हा केव्हा तर तेलात ते विरघळतात पण. पण तुम्ही या प्रकारे खव्याचे गुलाबजाम करून बघा, तुम्हाला नक्की जमतील. चला तर रेसिपी बघूया. मी डेअरीचा पाव किलो फ्रेश खवा घेतलेला आहे व त्यात एक छोटी वाटी मैदा टाकून घेतलेला आहे. छोटी वाटी म्हणजे पाच ते सहा चमचे मला मैदा लागलेला आहे व चिमटीभर असा खाण्याचा सोडा मी त्यात टाकलेला आहे. सोडा जास्त टाकायचा नाही, जास्त सोडा टाकला तर आपले गुलाबजाम जमणार नाहीत. व हे सर्व मिश्रण व्यवस्थित कल कालवून घ्यायचे आहे, सर्व मॅश करून घ्यायचे आहे. आपल्याला मैदा वगैरे सर्व खव्यात एकजीव करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले गुलाबजाम अतिशय सॉफ्ट सॉफ्ट होतील असे. बघू शकता, सर्व मैदा मी खव्यात व्यवस्थित कालवून घेतलेला आहे. या प्रकारे थोडे तेल किंवा तूप लावून आपण छान असे गोल गोल गुलाबजाम बन बनवून घेऊया. गुलाबजामला क्रॅक पडणार नाहीत असे आपल्याला गुलाबजाम करायचे आहे. बघू शकता, मी या प्रकारे सर्व गुलाबजाम करून घेतलेले आहे. पाव किलो खव्यात माझे पस्तीस ते चाळीस गुलाबजाम झाले आले आहे. चला तर आपण त्यांना आता मंद आचेवर, म्हणजेच गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, जास्त ठेवायची नाही, नाहीतर गुलाबजाम जळतील आपले व आतून कच्चे राहतील. एकदम कमी फ्लेमवर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित होतील. या प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी सर्व गुलाबजाम तळून घेतलेले आहे. बघा, अतिशय सुंदर असा कलर माझ्या गुलाबजामला आलेला आहे. तुम्ही पण याच प्रकारे गुलाबजाम तळून घ्या. गुलाबजाम तळताना अजिबात घाई करायची नाही, हळूहळू व्यवस्थित कमी आचेवर गुलाबजाम तळून घ्यायचे. मी सर्व या प्रकारे गुलाबजाम तळून घेतलेले आहे. चला तर आज आता गुलाबजामसाठी लागणारे आपण पाक करूया. त्यासाठी मी एक वाटी म्हणजेच तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे व त्यात एक ग्लास पाणी टाकलेले आहे. त्यानंतर त्यात आपण थोडे केसरचे केसर टाकूया व थोडी विलायची पावडर टाकून याचा पाक करून घेऊया. आपल्याला गुलाबजामचा पाक जास्त घट्ट बनवायचा नाही, थोडा चिपचिपाट होईल इथपर्यंतच गुलाबजामचा पाक करायचा आहे.
बघू शकता तुम्ही, या प्रकारे माझा पाक रेडी झाला आहे. एक दहा मिनटात आपला हा पाक तयार होऊन जाईल. केसरमुळे बघा याला किती छान कलर आलेला आहे. केसर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, नाहीतर नका टाकू. नंतर पाक थोडा थंड झाल्यावर, म्हणजे अतिशय गरम उकळत्या पाकात आपल्याला गुलाबजाम टाकायचे नाही आहे. थोडा नॉर्मल थंड झाल्यावर त्यात आपण सर्व गुलाबजाम टाकून घेऊया. बघा किती सुंदर कलर दिसत आहे गुलाबजामचा. एक पंधरा वीस मिनटं आपल्याला हे गुलाबजाम पाकात ठेवायचे आहे. अर्धा तासाने बघू शकता सर्व पाक त्यात मुरलेला आहे. आपले खव्याचे गुलाबजाम रेडी झाले आहे खाण्यासाठी. मग बघता काय, चला बनवा तर रेसिपी. माझी रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा हां.